नमस्कार, मी अर्चना, आरुज किचनमध्ये आपलं स्वागत आहे. आरुज किचनमध्ये आज आपण करणार आहोत सुकट वांग. ते कसं करायचं ते बघूया. तर आपण सुकट वांग्यासाठी लागणारं साहित्य बघूया. इथे मी 4 वांगी घेतलेत आणि त्याच्या बारीक फोडी करून घेतलेत आणि त्या पाण्यामध्ये ठेवलेत काळे पडू नये म्हणून. त्याच्यात आपल्याला थोडीशी कैरी टाकायची आहे. 2 कांदे कापून घेतलेत, बारीक चिरून घेतलेत. आणि ही सुकट ही अशी असते, यालाच करंदी बोलतात, काही ठिकाणी गावाकडे झिंगे बोलतात. ते मी उन्हाळ्यात निवडून साफ करून स्वच्छ होऊन देऊन वर्षभरासाठी साठवून ठेवते आणि प्लास्टिकच्या बरणीमध्ये पॅक पण ठेवली का अशीच्या अशी वर्षभर राहते. वाळवल्यावर काही होत नाही त्याला. आणि निवडून ठेवायचे, याचं डोकं, पाय, शेपटी सगळं काढून ठेवले आणि ती मी पाण्यात भिजत घातली. एक अर्धा तास झालं पाण्यात भिजत घातलेली. तर ती भिजल्यानंतर केवढी मोठी होते बघा. ही आपली सुकी आणि ही भिजल्यानंतर ही अशी. आणि आपल्याला त्याला लागणार आहे मीठ लागणार आपल्याला, आपला हा कोकणी मसाला लागणार, थोडीशी हळद लागणार आहे आणि फोडणीसाठी आपल्याला तेल लागणार आहे. तर चला आपल्या एवढ्या साहित्यात आपल्या आता सुकट वांगं झटपट होणारं कसं करायचं ते बघूया. ती गॅसवर मी एक कढई तापायला ठेवले. कढईमध्ये आता आपण तेल टाकून घेणार आहे. ज्यावेळेला आपल्याला सुकी मच्छी, ओली मच्छी खायची इच्छा नसते आणि सुकी मच्छी खायची असते आणि हा झटपट होणारा पदार्थ आहे, ही सुकी करून डब्यालाही आपण देऊ शकतो. आणि वरण भात, भाकरी आणि त्याच्याबरोबर हे सुकट वांगं अतिशय सुंदर लागतं. मी आता तेल तापले तर याच्यामध्ये कांदा टाकून घेते. वांग्याऐवजी तुम्ही बटाटा पण घालून करू शकता, वांगं बटाटा दोन्ही मिक्स पण करू शकता. 3 ऑप्शन आहे त्याच्यामध्ये, जसं ज्याच्या त्याच्या आवडीनुसार करू शकता. सगळ्यांनाच वांगं आवडतं असं नाही, मग त्यांनी बटाटा घालून केलं तरी सुंदर होते. आणि आपला कैरीचा सीझन चालू आहे म्हणून मी याच्यामध्ये कैरी टाकणार आहे. एवढी सगळी नाही टाकणार आहे, थोडी एवढी एवढी अशी टाकायची. आणि इतर दिवशी आपल्याला जर वर्षभर ह्या चवीचा जर आनंद घ्यायचा असेल तर या दिवसातनं कैऱ्यांचा सीझन चालू आहे तेव्हा आणायच्या, याची साल काढायची आणि त्याचे असे बारीक जसे मी आता तुकडे केले तसे तुकडे करायचे. ह्याला हळद मीठ लावायची आणि कडकडीत उन्हात 3-4 दिवस चांगली वाळवायची आणि चांगली कडक वाळल्यानंतर एका डब्यात भरून ठेवायची. वर्षभर आपल्याला या चवीची सुकट वांगात किंवा दुसरं सुकट बोंबील किंवा इतर सुकी मच्छी किंवा ओली मच्छी करताना ही तुम्ही कैरी वापरू शकता.
तर ज्यांच्याकडे कैरी नसेल आवडत त्यांनी चिंच किंवा कोकम टाकला तरी चालेल. तर आपला कांदा भाजू द्यायचा आहे. याच्यात आपण आता हळद टाकून घेऊया. एक अर्धा चमचा हळद टाकली आणि गॅस मी आता थोडा स्लो करते कारण हळद करपेल आपली. त्याचबरोबर आपल्या आता हा कोकणी मसाला टाकून घेऊया. आता कांदा छान भाजलाय, अजून थोडा भाजतोय तोपर्यंत मी ही सुकट 2 पाण्याने स्वच्छ धुवून घेते. आपला आता कांदा पण छान भाजलाय, मी सुकट 2 पाण्याने धुवून घेतले. आता ही चांगली अशा हातावर घट्ट पिळायची आणि ह्याच्यात टाकायची ते कांद्यामध्ये. त्याचबरोबर ही वांगी पण टाकून घ्यायची. आणि तेलामध्ये ही छान वांगी परतून घ्यायची, म्हणजे सगळ्या वांग्याच्या फोडींना आपण टाकलेलं मसाला, हळद हे सगळं लागेल. आणि त्याच्यानंतर आपल्याला जसं पातळ घट्ट जसं हवं आहे तसं त्याप्रमाणे पाणी ओतायचं आहे. मला आता इथे जास्त पाणी नाही टाकायचं आहे, तर हे वांगं शिजण्या इतपतच पाणी टाकलं, साधारण एक मोठी वाटी भरून. आणि आता ह्याच्यावर आपण आता मीठ टाकून झाकण टाकूया आणि छान शिजवून देऊया. आणि शिजल्याशिवाय कोणतंही आंबट ह्याच्यात टाकायचं नाही, वांगं असू दे, बटाटा असू दे, कैरी असू दे, पण पूर्ण वांगा आणि बटाटा त्यातला शिजल्याशिवाय आंबट टाकायचं नाही. तर आता पहिले मीठ टाकून घेऊया, चवीनुसार मीठ टाकायचे. आणि आता याच्यावर झाकण टाकते आणि आता 10 मिनटं शिजवू देते. आता झाकण काढून थोडासा खालीवर करून घेऊया.
तर मध्ये आधी झाकण काढून चमच्याने खालीवर करून घ्यायची. आणि सुकट केव्हा भिजत घालायची, ज्या वेळेला आपण वांगी किंवा बटाटा कापायला सुरुवात करण्यापूर्वी, कांदा कापून घेण्यापूर्वी पहिले सुकट भिजत घालायची आणि मग ती भाजी करायला सुरुवात करायची. ती नुसती भाजी आणि भात अतिशय सुंदर, अप्रतिम चवीचं, अतिशय सुंदर लागतं खाण्यास. करूनच बघा म्हणजे तुम्हाला समजेल. आणि याच्यामध्ये कोणतंही वाटण घालत नाही आपण, बिना वाटणाची नुसत्या कांद्यावर केलेली ही भाजी. आता आपलं वांगं शिजलंय का बघूया. आपलं छान वांगं शिजलंय. आता याच्यात आपण ही कैरी टाकून घेऊया. आता याच्यात आपण आता कैरी टाकून घेतली. आता कैरी टाकल्यानंतर एक 5 मिनटं याला झाकून ठेवूया आणि कैरी शिजू देऊया, म्हणजे त्याचा आंबटपणा त्याच्यात उतरेल. आणि आंबट ह्याच्यासाठी टाकायचं, मी प्रत्येक ह्याच्या मच्छीच्या आणि सुक्या मच्छीच्या ज्या व्हिडिओ आहेत त्याच्यामध्ये आवर्जून सांगते आंबट का टाकायचं. तर याला एक प्रकारचा वैसवास असतो आणि तो वैसवास जाण्यासाठी आपण हे आंबट टाकत असतो. तर इथे मी झाकण टाकून घेतलं आहे आणि आता कैरी शिजण्यासाठी आपण एक 5 मिनटं वाफ येऊन देऊया जरा चांगली. आणि माझा स्लो गॅसवरतीच मी हे जेवण सुकट बनवते. जेव्हा फोडणीला टाकली तेव्हापासून स्लो गॅसवरतीच चालू आहे. आणि आपण आता हे जर्मनच्या कढईमध्ये सुकट वांगं केलेलं आहे. ह्याच्यात आपण कोणतंही आंबट तुमच्याकडे जे अवेलेबल असेल तेच तुम्ही टाकणार, पण आपण आंबट जर्मनचे भांड्यामध्ये जेव्हा आंबट टाकून करतो तेव्हा लगेच भाजी झाल्या झाल्या दुसऱ्या भांड्यात काढून घ्यायचे, कारण हा जर्मनच्या भांड्यात ठेवल्यावर त्याची ती कलई हे काय बोलतात त्याला, जर्मनचं सगळं ते अर्क उतरतो. म्हणून जर्मनच्या भांड्यात आंबट पदार्थ कोणताही जास्त वेळ ठेवायचा नाही. आपलं आता हे सुकट वांगं तयार झालं आहे. त्याच्यावरचं झाकण मी काढले आणि गॅसही बंद केला आहे. तर आपण आता हे सुकट वांगं काढून घेऊया. आणि किती छान झालं आहे ते बघा. कैरी पण छान शिजले, वांगं पण छान शिजले. माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आता मी ही सगळी सुकट वांगं काढून घेते पहिले. आपलं हे सुकट वांगं छानसं तयार झालं आहे. याच्यासोबत आता हे कसं खायचं, भाकरीसोबत, चपातीसोबत अथवा नुसता भात आणि हे सुकट वांगं, याच्याशिवाय दुसरं सुख नाही. नक्की करून पहा आणि मला कमेंट बॉक्समध्ये सांगा की कसं झालं आहे. आणि झटपट होणारी रेसिपी आहे ही, ना कोणतं वाटण ना कोणतं काही, नुसत्या कांद्यावर केलेली ही सुकट वांग्याची रेसिपी.